काल झालेल्या मुसळधार पावसामुळे मीना नदीला वडज धरणामधून बारा हजार क्युसेसने पाणी सोडले होते. त्यामुळे मीना नदीच्या पात्रामध्ये पूरमय परिस्थिती झालेली होती. याचाच फटका निमदरी येथील रेणुका माता देवस्थानला देखील बसला होता. रेणुका मातेचे मंदिर हे अर्धे पाण्याखाली गेलेले होते. त्यामुळे नवरात्र उत्सव चालू असताना जे भाविक भक्त दर्शनासाठी आले होते त्यांचे दर्शन हे देवस्थान व प्रशासनाच्या वतीने बंद ठेवण्यात आले होते. परंतु उद्या सोमवार रोजी मंदिर पूर्ववत भाविक भक्तांसाठी दर्शनासाठी खुले करण्यात येत आहे, याची सर्वांनी दखल घ्यायची.
मोर्या कम्प्युटर्स junnar हे नवीन लॅपटॉप, कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे. तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे एल ओ आय काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील. मोर्या कम्प्युटर्स junnar हे नवीन लॅपटॉप, कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे. तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे एल ओ आय काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील.